आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी कदम पाहूया सकाळी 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 प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली जवळजवळ अठराशे चे वर बूथ या सांगली लोकसभा मतदारसंघात आहे मी अपक्ष उमेदवार आहे मी अपक्ष उमेदवार सुद्धा प्रत्येक बूथवर आमची यंत्रणा कामाला लागलेली आहे पोलिंग एजंट तिथे जाऊन बसलेले आहेत एवढा उत्साह कार्यकर्त्यांच्यात आहे हे बघून निश्चित आम्ही सुद्धा आमचं मन भरावून येते की एवढी शक्ती एका अपक्ष उमेदवाराच्या मागे लोक लावू शकतात प्रत्येक ठिकाणी उत्साह चांगल आहे चांगलं वातावरण आहे हे चांगलं वातावरण असताना काही खंत मनात येते आ, काही गोष्टी जाणून बुजून केल्या जातात माझ्या उमेदवारीपासून त्रास आहे मला उमेदवार मिळू नये मला चिन्ह मिळू नये माझं नाव बॅलेट पेपर पे, मशीनवर कमी खालती लागावं असे वेगवेगळे वेग प्रयत्न झाले कालही वेगवेगळे वेग प्रयत्न केले गेले आज सकाळीही क्लिअर इन्स्ट्रक्शन असताना की उजव्या हाताची बॅलेटिंग बी यू युनिट जे म्हणतो जी, जी बॅलेटिंग युनिट आहे ती उजव्या हाताला असली पाहिजे हे क्लिअर इन्स्ट्रक्शन ट्रेनिंगमध्ये दिलं असून सुद्धा बऱ्याच ठिकाणी जाणून बुजून मशीन उलटी फिरवून डाव्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे ज्या ज्या ठिकाणी आम्ही क आमचे लोक जागरूक असल्या बदल केलेला आहे बाहेर नमुना लावत असतानासुद्धा जाणून बुजून नमुना हा आतल्या बॅलेटिंग मशीनचा न लावता पोस्टल बॅलेटचा नमुना बाहेर चिकटवला गेलेला आहे हे सुद्धा जाणून बुजून केलं पाहिजे केलेलं आहे कारण कन मतदार कन्फ्यूज हवा काल दिवसभरात मोठ्या प्रमाणात दंडूकशाही धमकेबाजी स्वतः खासदार काय कार्यकर्त्यांना देऊन दम देऊन का कसं बोच बघतो असे भाषा करून गेलेले आहे पैशाचा अमाप वापर के गैरवापर केला आहे यंत्रणेचा गैरवापर केला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे मीम्स व्हायरल करायचा प्रयत्न केलेला आहे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करायची पातळी परिस्थिती ही ह्या विरोधकांची आल्यामुळे मला विश्वास वाटतो की माझा विजय आता मोठ्या फरकाने निश्चित आहे काही ठिकाणी व्हायरल केले जात आहेत त्याला कसं उत्तर द्या विरोधातले ना नाही हे जाणून बुजून बदनामी करणारे व्हिडिओ आहेत हे काय उत्तर आपण देणार आहे त्याच्यातून हेच कळते की ह्यांचा केवळानं प्रयत्न आहे की काय जमनाच आता म्हटल्यावर काय ते दुसरं करून करायचं ह्या पातळीवर राजकारण नेतील एवढ्या खालच्या दर्जाप्रमाणे आज आम्ही एवढं वर्ष राजकारणात आहे आम्ही आमचं कुटुंब आहे पण हा दर्जा एवढा खालावेल एक सीट जिंकण्यासाठी किंवा वसंतदादांच्या घराला संपविण्यासाठी ह्या एवढ्या वाईट पद्धतीची कूटनीती ही लोक अवलंबतील असं वाटलं नव्हतं हो असो शेवटी कौलही जनताच देणार आहे काय आपल्याला खूप मोठा प्रतिसाद आहे अनपेक्षित प्रतिसाद आहे मी विशाल पाटील म्हणून नाही तर जनतेचा उमेदवार म्हणून लढतोय जनतेने ही इलेक्शन मानावर घेतलेली आहे तुम्हाला पाहायला मिळेल ते दोन ते अडीच लाखाच्या फरकानं या ठिकाणी ही सीट मी निघणार आहे दोन उमेदवारच प्रमुख उमेदवार राहणार भाजप विरुद्ध ही काँग्रेसच्या विचाराचा विशाल पडली हीच लढाई आहे आणि विशाल म्हणजे मी ही लढाई खूप मोठ्या फरकाने जिंकणार आहे हे बघा निर्णय हा जनता घेते आणि जनतेला माहीत आहे की काँग्रेस पक्षाचा विचार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा ही जर कोण प्रभावीपणे मांडू शकते तर ते मी आहे आणि त्यामुळे मला प्रत्येक मतदार प्रत्येक ह्या महाविकास आघाडीच्या विचाराचा मतदार हा मलाच मतदान करणार आहे त्यामुळे थोडीसुद्धा आमच्यात मतविभागणी होईल असं वाटत नाही या उलट जे शिवसेना मागच्या भाजपवर लढत होती आतापर्यंत त्यामुळे त्यांच्या मतातच विभाजन होणार आहे आणि म्हणून माझा विजय जास्त चुकत झालेला आहे